Hey guys, welcome back to my Shreyas YouTube channel. तुमच्या सर्वांचं माझ्या नवीन आणि कोऱ्या ब्लॉगमध्ये पुन्हा एकदा स्वागत आहे. तर मी आलोय गावाला, खूप दिवसांनी ब्लॉग करतोय कारण की टाईम भेटत नाही ब्लॉग बनवायला सध्यापुरती. तर बॅकग्राऊंड जरा इग्नोर करा कारण की मी घरामध्ये येऊन ब्लॉग चालू चालू करतोय, कारण बाहेर सर्व आता गावामध्ये माझ्या puja आहे, सगळ्यात मोठी माझी आत्तापर्यंतची माझी मोठी puja ठेवलेली आहे. कारण की आमच्या गावामध्ये puja म्हणजे puja वगैरे हे सर्व सण साजरा केल्यास सा साठ वर्ष झाले. तर आज साठवा वर्ष खूप उत्साहाने साजरा करतात. तर तुम्ही बघा आणि एन्जॉय करा, कारण की बाहेर ढोल वगैरे वाजतात गावचे आपले, म्हणजे रेग्युलर तुम्हाला माह माहिती पडेल जे गावचे ढोल वाजतात, त्यामुळे जास्त आवाज आहे, त्यामुळे मी आतमध्ये येऊन चालू करतो आहे. तर मी घरात आहे आता सध्या, आता रेडी वगैरे झालो आहे. गावामध्ये सगळ्यांना सेम कुर्ते वगैरे दिलेले आहेत आणि सगळे म्हणजे मॅचिंगचे आहेत, लेडीजपासून जेंट्सपासून सगळे. तर आता आम्ही खाली चाललो आहे आणि तुम्हाला खूप एन्जॉय, तुम तुम्ही ब्लॉग खूप एन्जॉय करा. तर लास्टपर्यंत थांबा आणि कंटिन्यू ठेवा ब्लॉग, कारण की रात्री dance पासून आम्ही आम्ही dance सुद्धा घेणार आहे. हे तुम्हाला सस्पेन्स ठेवतो आहे, तुम्हाला लास्टला माहिती पडेल. ए हो. Hirak Mahotsav साठवा वर्ष तर आम्ही खूप जल्लोषाने साजरा करतोय. तर त्यामुळे आम्ही खाली आलोय आमच्या आपल्या विहिरीवरती. तर इथे लेझिम वगैरे चा नाचत होते नाचत होते आता दाखवून फायदा नाही.
ओके, ठीक आहे.
तर सगळा सण आतापासून साजरा करतोय, सकाळपासूनच.
चोर बाजारातला कॅमेरामॅन.
सगळे सकाळ सकाळ उठून पोहे खायला आले होते बिना आंघोळ करता, बट पोहे होते
हा ब्लॉगला जाणार आहे. हाय छोटी पडते, हाय छोटी पडते, नाही दिसत.
सगळ्यांनी दोन दोन प्लेट. हा गाईज,
ही मला दे, तुला सूट नाही होत.
सर गाईज, आमचा सरपंच, तर याच्याशिवाय कुठली कामं होत नाही. हा मेन आहे.
विचारल्याशिवाय विचारल्याशिवाय
जी कामं याला मोठी मोठी सोपवली जातात ते का- केलसी केलसीच्या चायनीज आणण्यापासून ते गावातून कोंबडे आणेपर्यंत सगळी कामं पार पाडतो तो एकदम यशस्वी पद्धतीने.
सोम येतोय, सावली येतो, लयच मोठा आहे.
तर अजून खूप काय आपलं बाकी आहे. सिरियसली बोलायला गेलं तर आपला सण आहे जो आज, तर अजून खूप काय बाकी आहे ॲक्टिव्हिटी, तर तुम्हाला दिवसभरात माहिती पडेल. आणि आता सध्या पब्लिक आला इकडे, कुर्ते मॅचिंगचे घालून बघू शकता.
आणि कॅमेरा उलटा करू, हा दादा कोणी की मला
कोण दादा कोणके आलाय?
हा बघ समोरच
काय समोर समोर दिसत
हा
कॅमेरामॅन.
बघतोय
हा बघा गाईस, दादा कोणके आलाय.
असा काहीतरी घे ना. आणि हे पाटील दोन पाटील आहेत.
हाय, व्हिडिओ दादा व्हिडिओ काढतोय तो.
काय बोलू शकतो तू?
नाही, आपण काय नाही बोलू शकत. तुमचा ब्लॉग चांगला होऊ दे.
आपण
एवढेच बोलू शकतात फक्त. कोणी बोलत
लाईक करा, सबस्क्राईब लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.
तर गाईज, बाकीचं तुम आपल्याला ब्लॉगमध्ये कव्हर करायचं आहे, तर ब्लॉग कंटिन्यू ठेवा, एंडिंगपर्यंत बघा.
ए पियांची.
खूप काय बघायला भेटेल, तुम्ही एन्जॉय कराल. तर बस कंटिन्यू ठेवा. भूक लागलाय खूप. काय बोलतो?
नमस्ते.
नमस्ते नमस्ते.
सीताराम विठ्ठल चिगवण आणि शांताराम राणे यांची खालच्या पॅसेजमध्ये बसण्याची व्यवस्था करायची आहे. सीताराम विठ्ठल चिगवण आणि शांताराम राणे. जरा जोरदार टाळ्या वाजवा. अखंड रावसोली ग्रामस्थ मंडळ आणि यांच्या सहमतीने हे झालेले मोठे कार्य आहे. आज हा सभागृह सन्माननीय आमदार श्री योगेशदादा कदम यांनी हा निधी उपलब्ध करून दिला आणि त्यांच्या आशीर्वादामुळे हे आम्हाला मोठे यश मिळालेलं आहे. तर मी सन्माननीय योगेशदादा आमदार यांचे सुद्धा शाब्दिक शून्याने आभार मानतो व अभिनंदन करतो. धन्यवाद, धन्यवाद.
सगळ्या संध्याकाळ झालं आहे आणि मी आलो माझ्या मित्राच्या घरी. आपला आज बोललो dance ची प्रॅक्टिस घ्यायच करायची आहे, तर dance च्या प्रॅक्टिससाठी. आणि आज मी दिवसभरात एवढा इकडे तिकडे फिरत होतो ना, मला ब्लॉग मी ब्लॉग बनवतो हेच विसरून गेलो. तर मी दुपारी ब्लॉग नाही बनवला कारण की भूक पण एवढीच लागलेली आणि प्रॅक्टिस पण चालू होती मित्राच्या घरी. तर इकडे आज आपला साठव्या वर्षाचा महोत्सव आहे, साठव्या वर्षाचा महोत्सव आहे, तर त्यामुळे खूप मोठा सण होता. तर त्यामुळे कॅटरेसवाले वगैरे बाहेरून मागवलेले जेवण वगैरे होता. तर आम्ही जेवलो वगैरे, पोट भरला. आणि मग नंतर जेवण झाल्यावरती थोड्या वेळानं आठवलं की मी ब्लॉग पण कंटिन्यू करत होतो, तर ते विसरलो. तर संध्याकाळ झाल्याने मी आलो माझ्या मित्राच्या घरी. इकडे आतमध्ये बसले सर्व, तर प्रॅक्टिस चालू आहे. आम्ही सहा जण आहोत. तर खूप घाम आहे, घाम सुटला आहे पूर्ण या कपड्यामध्ये. आणि याच कपड्यामध्ये तिकडे करणार आहोत आम्ही, कारण आम्ही अचानक भयानकमध्ये प्लॅन केला dance बसवायचा, कारण अगोदर आम्ही प्लॅनच नव्हता केला. तर आम्ही बोललो की आपण dance बसूया म्हणून काल प्लॅन केला आणि आज बसला dance. आणि आज आम्ही परफॉर्म पण करणार आहोत, ते तुम्हाला माहिती पडेल आणि बघायला. तर ठीक आहे, लास्टपर्यंत कंटिन्यू करा आपला ब्लॉग. तर बस. आणि डा रा- अजून खूप काय बाकी आहेत. लेडीज लोकांचे आता हळदी कुंकू होत आहेत, तर ते झाल्यावरती अजून काय गेम्स होतील, मग जेवण वगैरे, मग dance ची स्पर्धा चालू होतील. तर माहिती पडेल तुम्हाला आणि कंटिन्यू ठेवा लास्टपर्यंत. आणि अजून एक ब्लॉग येईल आपल्या गावचा, तर म्हणजे माझ्या गावचा, तुम्हाला बघायला नक्की मजा येईल. आणि आतापासून असं पावसासारखं वातावरण झालं, असं वाटतं की आत्ताच पासून पावसाची सुरुवात होते. तसं आता मध्ये लागलं होतं पाऊस, पण बरं झालं ते बंद झालं ते, कारण मग कोकणी माणसाला माहितीच आहे की आंब्यांचे वांदे झाले असते. मग हे नशीब ते दोन दिवस लागून ते बंद झाला पाऊस. तर त्यामुळे आता मस्त आंबे वगैरे पिकतायत, आंबे तर खायला मिळतात. तर बस कंटिन्यू ठेवा. हे बघा यांची मारामारी चालू आहे. हे काय चाललंय रे?
बाहेर काढले मला.
याला बा- काय बोलतोय? तर काय तिथेच आम्ही कधीपासून प्लॅ आपली प्रॅक्टिस करतोय. हे बघा पोरा दमलेत दिवसभरात dance करून करून.
चांगल्या बोले,
रिटर्न आहे, return return three two three three two one बोल.
चांगल्या बोले.
हे आप आमच्या गावचे पोरं, काहीतरी टॅलेंट आहे आमच्या गावांच्या पोरांमध्ये. तर बघा, तर खूप असे किडे आहेत लिवलून आले बॅकग्राऊंडला, तर ते इग्नोर करा. आणि हे बघा आमचा हाती मेरा साथी, बघू शकता.
घे रे बाबा, खाली डाग लागतो ना.
आणि हे बघा, सत्कार करतात. हे सत्कार कर ना, त्याच्यावरती टाक ना ती चटई.
घे, घे, चल लवकर.
हे काय करायचं याच्यावर?
तिने काढले पोराला थोडा.
आम्ही ग्रुप dance करतोय आपल्या मराठी रिमिक्स वरती.
तिकडे घे, तिकडे घे, चल.
अरे साहिल हट ना.
अरे ना, तू असं मला स्टेप आहे ना, तू असं आहे.
हे सरकव, इकडे सरकव.
तुम्हाला दोघांना तिकडे.
अरे ते चटई सर्कल रे, पण स्टेप मारताना.
मग तू इकडे थांब.
हम्म.
ए ए मनीष, काहीतरी वेगळंच केलंय.
त्याचं सुंदर असं व्ह्यू आहे इथून बघू शकतो. पूर्ण जंगल आहे इथे, नदी पण आहे खाली. आणि हे बघा संध्याकाळचं वातावरण.
फोन तर दे, हा ब्लॉगर फोन घेऊन
ए ब्लॉगर.
ए गप ना आता,
चला.
चल चला, तुम्ही डायरेक्ट स्टेजवर स्टेजवरती आमचा परफॉर्मन्स बघा. तर कंटिन्यू राहा. काय दिसतंय?
काय
दिसतंय काय?
मला काय नाही.
चला, माजी अध्यक्ष सुनीता कोलगावने बाद झालेले आहेत.
हे घे. बघ बरोबर आहे की नाही?
नंतर व्यासपीठावर यायचं आहे. पूजा पूजा करून styanarayana chi Puja करून महाप्रसाद घेऊन व्यासपीठावर यायचं आहे.
हा, दादा.
अन गाव जागवत आली वासुदेवाची स्वारी, गाव जागवत आली वासुदेवा. अन गाव जागवित आली.
वासुदेवाची स्वारी, गाव जागवीत आली.
सो हे गाईज, तर आता वाजलेत रात्रीचे साडे अकरा. तर मी आता चाललो आहे, म्हणजे आता डान्सेस dance वगैरे चालू झाले, जेवण वगैरे झालं मस्तपैकी. मी जास्त काही दाखवू नाही शकलो कारण आपला dance बसवायचा होता, त्या प्रॅक्टिससाठी आम्ही नुसतं मित्राच्याच घरी पळत होतो. तर काय नाही, आता आम्ही चाललो आहे, dance वगैरे चालू होत आहेत आणि आता काय ते साडे अकरा dance चालू झाले. आमचा फनी dance आहे म्हणून आम्ही मधोमध ठेवला. तर माहिती पडेल आताशी सध्या एक दोन dance झाले, तर आम्ही रेडी व्हायसाठी आलेलो खाली. तर आता रेडी वगैरे झालं आहे. काय काय पळताय कुठे? हे जे dance आहे झाला ना अजून तुझा झाला? ओके ओके. तर आमचे पण dance बाकी आहेत, तर आता आम्ही घेऊ. आणि आता बारा वाजायला आम्हा आम्हाला बहुतेक असं वाटतं आमचा एक वाजता dance होईल. हा बघा आता पण dance चालू आहे. कॉपीराईट येईल, जरा प्रॉब्लेम होऊ शकतो, म्हणून थोडे थोडे क्लिप करून मी तुम्हाला दाखवेन. तर कंटिन्यू ठेवा लास्टपर्यंत. आणि आता तर ना गावामध्ये पूर्ण तर सण आहेत म्हणून गाव एकदम उजळलेला दिसतोय, बघू शकताय बघा पूर्ण पूर्ण वरपर्यंत. पण आता सगळे एक दोन दिवसात, दोन तीन दिवसामध्ये सगळे गावाला जाते, मुंबईला जाते, सॉरी मुंबईला जाते, तर गाव पूर्ण खाली होईल. तर जाऊ द्या, आपण जाऊया तिकडे डायरेक्ट. आणि पण दमले, मला थोडी झोप करते, बट काय नाही, फ्रेश फ्रेश राहू आणि dance वरती लक्ष देऊ. तर बघू, dance तर एवढं काही एकदम प्रोफेशनल लेवलचा नाही. आम्ही आजच बसवला, आज प्लॅन केलं सकाळी, म्हणजे काल प्लॅन केला गाणं वगैरे, आज सकाळी डाउनलोड करून आम्ही चालू केलं प्रॅक्टिसला, आजच बसवला dance. तर कंटिन्यू करा. तर बघा तुम्हाला कसं वाटेल हे नक्की सांगा, मी नक्की आपल्या चॅनलवरती अपलोड करेन, तर लास्टपर्यंत बघा.
ताई ताई कुठं आहे? ताई ताई कुठं आहे?
नाम सुन के फ्लावर समझे क्या? फायर है मैं.
माझ्यापेक्षा भारी नाचून दाखवायचं. कोण कोण नाचणार? तू उठ, तू पण उठ. आता सगळेच उठा.